तर राम राम मंडळी, आज आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि काल उपटलेल्या पराठ्या आपल्याला आज डोक्यावर घेऊन जायच्या आहेत धुऱ्यावर. तर चला भेटू पुढे. तर मंडळी, हे ज्या तुम्हाला पराठीचे गंज दिसू राहिले, हे पराठीचे गंज आपल्याला उचलून घेऊन जायचे आहेत धुऱ्यावर. तर चला तयारी सुरू करूया, न थांबता न चुकवता. तो कल करे सो आज कर. आपण न बांधलेला आहे पेंडका आणि हे पेंडका आपल्याला घेऊन जायचं आहे मित्रांनो आता धुऱ्यावर. तर चला तुम्हाला आता धुऱ्यावर कसं घेऊन जातो हे, तर आपले पुरे स्ट्रगल आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे पेंडका मी ना घेतलेलं आहे डोक्यावर आणि आता हे घेऊन जायचं आपल्याला धुरावर. तर चला मित्रांनो, हे इथं टाकायचं आपल्याला. ये धरकी फेक. हा सोपं काम नसते आपलं. ए अरे हे दोरी राहिली नाही आजी, हे दोरी घेतली रे बुवा, आता दोरी घेऊन जाणार आपल्याला, नाही तर दोरी अडली इथं बांधसान कशामध्ये ते करदोळ्यात. तर मित्रांनो खरं खरं कमेंटमध्ये सांगा, लहानपणी चड्डीले करदोळा कोण कोण लावलेला आहे आणि त्याले काळी कोण कोण लावलेली आहे, हे कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. तर तुम्ही म्हणसान हे बी कोई सवाल आहे, सवाल मतलब ये सवाल है, जे खरं आहे ते खरं आहे, रिअल आहे. या वहीमधल्या कालच उचलल्या रे भाऊ संध्याकाळी, पुरी मान दुखून उरली आहे का, आता काही इलाज नव्हता, त्याला उचलणं तर होतंच. ह्या पुऱ्या उचलून घेतल्या, आता जे राहिल्या त्या उचलून घे. हे टाकली ना दोरी, याला म्हणता फासा, तो बी कशासाठी, पराठेसाठी. धरली रुवट धरली रग. आता पुऱ्या मित्रांनो आपल्याला हे जमा करायचे आहे आणि घेऊन जायचे आहे धुऱ्यावर. तर आज आपल्याला दिवसभर आप हेच काम आहे. त्याच्यानंतर जर काही केलं तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून जाईल. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. आणि तुम्ही म्हणसान या पराठ्या की झाडणं, अरे झाडणं नाही रे बापा, त्या पराठीवर आली ती बोंडडी, मग आता काय ते करसान त्याले उपटून टाकली, उपट पराठी पेर गहू. हे बी योजना मस्त आहे गड्या, योजना मस्त नाही, आपल्याला तेच करणं आहे आता. पराठी उपटल्यावर आपल्याला गहूच पेरणं आहे. पाहून घ्या तुम्ही आता, नाही तर तुम्हाला धीरे धीरे सगळं माहीत पडेल ना. तर मित्रांनो आपल्या शेतकऱ्याच्या लाईफमध्ये जे जे आता घडणार आहे ते आपल्याला तुम्हाला या व्हिडिओद्वारे सर्व कळणार आणि दिसणार, रिअल टू रिअलिटी डायरेक्ट सर्वच्या सर्व. मी चढलो याच्यावर, म्हटलं दाबून घेऊ द्या जरा, ते दाबले कसं मग ते पेंडकं लहान होते आणि ते डोक्यात इकडे तिकडे पळत नाही. बघू शकता तुम्ही आयफिल टावर, आयफिल टावर म्हणजे मीच, बुर्ज खलिफा. आपली हाईट आहे मित्रांनो साडेसहा फूट, बघू शकता तुम्ही. हा रिअल उभा कधी पाहिला ना तुम्ही मला, तुम्ही म्हणसान की आहे. तर चला कुछ ज़्यादा ही बकवास ना करते हुए सीधा देते हैं ताव. आणि शून्य मिनिटांमध्ये बांधणं लावलं पेंडकं. चला तर बघू शकता तुम्ही मित्रांनो हा स्ट्रगल, खूपच स्ट्रगल अशी वाणी जिंदगी. क्या ही बताए तुमको हमारी कहानी, पर अपनी कहानी में तो शून्य मिनिटात ट्विस्ट येत असते, काही ना काही ट्विस्ट. तर चला हे घेतलं बा डोक्यावर, पाहिलं का ट्विस्ट, सीधा उरावर डोक्यावर घेतलं आणि सीधा आता नाही फिरवून फेकणं आपल्याला धुऱ्यावर. तर हे फेकलं धुऱ्यावर आणून.
तर आपली आता दोरी सोडणार आपण मित्रांनो. गाठ ये रख. आता एका झटक्यामध्ये सीधी बाजूले आणि हे घेऊन जाणार आहे मित्रांनो आपल्याला. चला तर परत आता दिवसभर आपल्याला हेच काम करणार आहे. मागे जे बघू शकता तुम्ही मित्रांनो, ते आपण तेवढं फेकून दिलेलं आहे तिथं आणि हे घेऊन जायचं आहे मित्रांनो आपल्याला जे राहिलेलं आहे हे सर्व एंडिंग लोक बघू शकता तुम्ही. पुरी लांबन सीधा मानीचा भुगाचा आज आज डायरेक्ट मानीचा भुगाच भाकरची सोय लावणं पडते, पाहून घ्या.
पण मग बघू शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही मित्रांनो. चला तर मंडळी, आज बघू आपण काय भाजी आहे. दिस is aloo and चपाती. चला मित्रांनो, आपण करणार जेवण. तेवढ्यात अण्णा आले इकडे. कुठे गेलते अण्णा तुम्ही आज?
देशपांडे गेलतो बा.
हो काय का
मग ते तुम्ही ते काढलं मध्ये मला दाखव ते.
ते दिशीन ना संध्याकाळी बाजार, संध्याकाळी दिशीन ना.
हां, राम राम.
राम राम करा द्यायले. चला मित्रांनो, आपण करणार जेवण, तोपर्यंत तुम्ही जेवण करून घ्या.
नहीं.
मैं बताऊं?
तो फिर खाना खाने के बाद आपण आ गए ये कपास चुनने. म्हणजे हे कपास कॉटन इथे बोंड पडेल होते मित्रांनो. मग आता हे बोंड आपल्याला तोडून फेकेल होते व हे बोंड येसनच होते, काऊन की याच्यात रोटर मारले तर सर्व कापसाचा धिंगाणा झाला असता. आणि ते दोन गंज पडलेलं आहे, ते दोन गंज बी आपल्याला येस नाही मित्रांनो. आता ते काम आपल्याला करणं आहे आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत घरी. तर हे कापूस तोपर्यंत वेचतो. त्याच्यानंतर बकऱ्यासाठी आपला छोटा भाऊ आला वावरात पाला घ्यायसाठी. मग काय गळ्यानं कापला पाला आणि पाला काय तो तर असा तीन टाईमचा असा भारा बांधते की आपल्याच्यानंतर उचलले बी जात नाही तो. म्हणजे आपण कधी उरावर घेतला तर आपली बस लाशच पडणार समजा. का त्यानं बांधला बो भारा आणि त्यानं त्यानं घेतला डोक्यावर आणि चालला गेला बापा धुऱ्यात. म्हटलं दाखव युवा युवा घेतो बा आम्ही. तर चला मंडळी, आजच्यासाठी एवढंच. तर उद्या बघू आपण उद्याच्या पार्टमध्ये. तर तोपर्यंत मित्रांनो राम राम. तर चला दाखवतो तुम्हाला अजून काही. इथंच आपला व्लॉग संपणार नाही आहे मित्रांनो, कारण आपल्या जिंदगीला एंड नाही आहे. Nothing is impossible but all possible. कर करने वाला कुछ भी कर सकता है. तर चला मित्रांनो, म्हटलं तुम्हाला सनसेट दाखवून द्या. आधी जवानी पर इतराने वाले कल तू पछताएगा आणि चढता है सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. हॅशटॅग भोला. तर मी काय म्हणतो मित्रांनो, जे समजा गेम गेम खेळता जे पोरे ॲडिक्ट, जे गेमचे ॲडिक्ट जे पोरं व्हायला आहे त्याला मग एकच सांगणार रे भो, कामधंदे करा रे भो, पर्याय नाही रे बा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही रे बा, कष्ट केल्याशिवाय भाकर तुकडा बी भेटत नाही रे भो, बेकार काम आहे. तर आपल्या लाईना भावाना सीधा बांधला भारा गाडीवर आणि एकशे वीस तीनशेच्या स्पीडने डायरेक्ट सनाना पिरी सीधा डायरेक्ट निघला घराकडे. तर चला मंडळी, आता आपण धुणार हातपाय या हौदावर. तो भाई लोग इधर अपने को धोने के हाथ पैर रे भाई, और इधर हाथ पैर धोने के बाद अपन को जाने का है घर को. इधर पहिले फ्रेश होने का. आपण जो मित्रांनो आता ते हातपाय धुतल्यावर मग नंतर आपण जाऊ घरी. चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. अशाच मराठी शेतातील व्लॉगिंगसाठी, गावठी रिअल लाईफसाठी आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत राम राम, जय श्री महाकाल.